नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी बालभारती यामधील पाठ क्रमांक 15 आळाशी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. पाहूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खालील आकृती पूर्ण करा. पाऊस आल्यानंतर झालेले बदल. उत्तर आहे नभ पाणी पाणी होते आणि माती चिखल होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, हे केव्हा घडते ते लिहा. त्यातील अ, पाखरांचा थवा येतो जेव्हा शिवारात पीक येते. दुसरं, तान्हा रडत उठतो जेव्हा बाप आनंदाने आरोळी मारतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, कवितेतील शेतकऱ्यांच्या कामाच्या कृतींचा ओघ तक्ता तयार करा. पहिलं, अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे. दुसरं, शेताची नांगरणी करणे. तिसरं, बियाणे पेरणे. पुढचं, अत्यंत मेहनतीने पाटातून शेताला पाणी देणे. पुढचं आहे जोंधळ्याची रोपे वर येणे आणि जोंधळ्याची काढणी करणे. अशा प्रकारे हा तो ओघ तक्ता आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या शोधून लिहा. उत्तर आहे या प्रकारे: उठतो फुटतो, चिखल होतिया उकल होतिया, फाटतो फुटतो, ओला आला, उठतो फुटतो. पुढची जोडी आहे पाटातून वाहतो, ताटातून होतो, वाटतो फुटतो, करतो भरतो, तुटतो फुटतो. प्रश्न क्रमांक 5, स्वमत. त्यातील अ, भाळावरला घामाचा पान्हा नभाला फुटतो या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. शेतकरी दिवसरात्र शेतामध्ये राबतो आणि स्वकष्टाने धान्य पिकवतो. शेतकऱ्यांचे कष्टमय जीवन आर्त शब्दात कवी हनुमंत चांदगुडे यांनी आळाशी या कवितेत रंगवलेले आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. चिखल मातीत पाय रोवून तो कष्ट करतो. तो त्याचा घाम गाळत असतो. त्याच्या शेतातून, त्याच्या घामातून शेतामध्ये पिके तरारतात.
उन्हाळ्यात त्याच्या अनवाणी पायांचे ठसे उमटतात. जेव्हा पाऊस येतो तेव्हा त्याचा आनंद गगनात मावत नाही. प्रस्तुत ओळींमध्ये कवी म्हणतात की जणू शेतकऱ्याचा घामच आभाळातून पावसाच्या रूपात बरसतो. त्याने सोसलेले कष्ट फळाला येते. त्यावेळी आकाशाला पान्हा फुटतो. शेतकऱ्याचा घामच जणू पावसाच्या रूपात झरतो. पुढचं दिलेलं आहे आ शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. पोशिंदा म्हणजे पोषण करणारा होय. अन्नधान्यावर आपल्या शरीराचे पोषण होते. ज्या ज्या गरजेच्या गोष्टी माणसाला पोषणाला लागतात त्या शेतात पिकतात. शेतामध्ये जे धान्य पिकते ते पिकवणारा शेतकरी असतो. शेतकरी शेतात दिवस रात्र काबाड कष्ट करतो. चिखलामध्ये अहोरात्र काम करतो. तो जमीन भासतो, नांगरतो, नांगरलेल्या मातीत बियाणे पेरतो, लावणी करतो, धान्याची निगा राखतो. त्याच्या अविरत परिश्रमाने शेतात रोपे तरारतात. त्या रोपांची तो काढणी करतो व धान्य साठवतो. या धान्यामुळे जगाचे पोट भरते. म्हणून शेतकरी जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे गंमत शब्दांची. कणसाचा जन्म ताटातून होतो. आम्ही पाहुण्यांच्या जेवणासाठी ताट तयार केले. या वाक्यात ताट शब्दाचे दोन अर्थ आलेले आहेत. याप्रमाणे काही शब्दांचे दोन किंवा अधिक अर्थ असतात. असे जास्तीत जास्त शब्द शोधा, त्यांचा भिन्न भिन्न अर्थ स्पष्ट करणारी वाक्ये लिहा व वर्गात वाचून दाखवा. उदाहरणार्थ या ठिकाणी पहिला शब्द आहे किरण. अर्थ उन्हाची तिरीप किंवा व्यक्तीचे नाव. पहिलं वाक्य आहे, हिवाळ्यामध्ये सकाळी आमच्या घरात छान सूर्याचे किरण येतात. दुसरं वाक्य, तिच्या बहिणीचे नाव किरण आहे. दुसरा शब्द आहे उत्तर. अर्थ आहे प्रश्नाचे उत्तर किंवा एका दिशेचे नाव. तो माझ्या प्रश्नाचे उत्तर देत आहे. तुझं घर उत्तर दिशेला आहे. तिसरा शब्द आहे ऋण. अर्थ आहे वजाबाकीचे चिन्ह, कर्ज किंवा उपकार. आणि वाक्य आहेत या प्रकारे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत. पुढचा शब्द आहे घट. अर्थ आहे झीज किंवा मडके. आईने जास्त पायदळ प्रवास केल्याने चप्पलची खूप घट झाली आहे. आमच्याकडे नवरात्रीमध्ये पूजेला घट वापरतात. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.